रायगड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी जिल्ह्याच्या पोलीस दलाची सूत्र हाती घेतल्यापासून गुन्हेगारीला आळा बसवण्यासोबतच रायगडची सुरक्षा यंत्रणा सक्षम ठेवण्यात यशस्वी, दमदार आणि वेगवान अशी कामगिरी केली आहे. अनेक क्लिष्ट आणि अवघड गुन्हे मोठ्या शिताफीनं उघडकीस आणून आरोपींच्या राज्य आणि राज्याबाहेरच्या प्रदेशातनं मुसक्या आवळण्यात रायगड पोलीस अव्वल राहिलेले आहेत. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी एकूणच सर्व घडलेले गुन्हे आणि तपास ह्याबाबत रायगड जिल्हा पोलीस दल वार्षिक आढावा सन 2025 वर्षातील कामगिरीचा प्रगतिशील आणि चढता आलेख समोर मांडला. 2025 हे वर्ष रायगड पोलिसांनी एकूणच दमदार आणि उल्लेखनीय कामगिरी केल्याची आकडेवारी त्यातनं स्पष्ट होतीये. यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, दंगली, दुखापत, बलात्कार, विनयभंग, अपहरण, फिटेल अपघात, जुगार, दारूबंदी, इतर गुन्हे ह्यातल्या कारवाया, प्रतिबंधात्मक कारवाई ह्या ह्या सगळ्या करण्यामध्ये रायगड पोलिसांची कामगिरी वाखाणण्याजोगी आणि कौतुकास्पद राहिली आहे. याबरोबरच रायगड जिल्हा पोलिसांकडनं अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत असल्याची सुद्धा माहिती रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली आहे. तर ह्यावेळी महाराष्ट्रात गाजलेल्या खोपोली हत्याकांडातील गुन्ह्यातील आरोपींबाबत महत्त्वपूर्ण माहिती पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी पत्रकार परिषदेमध्ये मांडली आहे. रायगड पोलिसांच्या जाबाज कामगिरी आणि बहादुरीचं जनतेमधनं कौतुक आणि अभिनंदन सुद्धा केलं जात आहे.
आज या ठिकाणी 2025मध्ये रायगड पोलिसांची जे कामगिरी झालेली आहे त्यानिमित्त एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येत आहे. या अंतर्गत पोलीस दलाची जे शरीराविरुद्ध गुन्हे आहे त्याच्यात जे वाढ झालेली आहे ते शेअर करण्यात आला. सोबतच जे मालमत्तेविरोधात गुन्हे आहे त्याच्यात डिटेक्शन रेटमध्ये आणि जे प्रॉपर्टी रिकव्हरीचं प्रमाण आहे त्याच्यात जे वाढ झालेली आहे ते शेअर करण्यात आलेली आहे. सोबतच आपले जे कम्युनिटी पोलिसिंगचे जे इनिशिएटिव्ज आपण हाती घेतलेले आहे त्याबद्दल माहिती देण्यात आली होती.
झाले, नेमकं काय स्टेटस आहे? आपण जे ऑनर किलिंग किंवा जे सुपारी देऊन आरोपी वापरण्यात आले होते याबद्दल काय सांगा?
त्या केसमध्ये आतापर्यंत एकूण 12 आरोपी अटक करण्यात आलेले आहे. त्याच्यात असा निष्पन्न होत आहे की जे रवींद्र देवकर आहे त्यांनी सुपारी देऊन काही लोकांना बाहेरून बोलवलेला होता आणि त्यांच्या माध्यमातून हे खुनाचा गुन्हा घडवण्यात आलेला होता.
मॅडम, काय आणि कन्व्हिक्शनचं रेट काय आहे साधारण?
JMFCचे जे केसेस आहे त्याचे अंतर्गत आपला 60% कन्व्हिक्शनच्या प्रमाण आहे आणि जे सेशनचे केसेस आहे त्याच्यात 17%, 20%चा आपला सध्या रेट आहे.
20%, 20%.
ह्या संदर्भात आपले नेहमी प्रयत्न चालू असतात की गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण शेवटी त्याला कन्व्हिक्शनपर्यंत कसं पोहोचवायचे. यासाठी आपण एक राष्ट्र पातळीवरची ई साक्ष म्हणून एक ॲप आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत आपल्या जिल्ह्याचा जर अभ्यास केला तर असं दिसून येते की 20.8% गुन्हे पंचफितूर झाले या कारणास्तव सोडण्यात येत आहे. तर हे ई साक्षचा वापर करून आपल्याला आता पंचांची गरज पडणार नाही आणि जे सर्व डिजिटल एव्हिडन्स आहे ते ऑटोमॅटिकली कोर्टासमोर सादर केला जाणार आहे.
ॲपचा वापर कसा केला जाणार आहे आणि त्याचा कसा फायदा होणार आहे?
प्रत्येक गुन्ह्यामध्ये जे वेगवेगळे पंचनामे केले जात आहे, उदाहरण घटनास्थल पंचनामा, अटक पंचनामा, सर्च अँड सीजर पंचनामा, याच्यात ट्रेडिशनली आपण एक पंच घेतो, जे की खात्री करतात की एक इंडिपेंडंट विटनेसेस असतात की याच्यात काही भानगडी नाही आहे, हे सर्व फेअरनेसनी होत आहे. तर यासाठी आता एक ई साक्ष म्हणून ॲप तयार करण्यात आलेली आहे, ज्याच्यात ही पूर्ण प्रक्रिया घटनास्थल पंचनामा किंवा दुसरा पंचनामा करण्याची व्हिडिओ रेकॉर्ड केली जाते आणि हे एक सेंट्रलाइज्ड सर्व्हरवरती, क्लाउडवरती सेव्ह होतीये. यामुळे जे सत्यस्थिती आहे घटनास्थलची तो व्हिडिओ फॉर्ममध्ये, ऑडिओ फॉर्ममध्ये कोर्टासमोर सादरीकरण त्याच्या केला जाऊ शकत आणि त्याच्यात कुठलीही बदल केली जाऊ शकत नाही किंवा जे वस्तुस्थिती आहे ते त्यानुसारच कोर्टासमोर येणार.